Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. अंकुर प्रतिष्ठान ही सामाजिक काम करणारी एन जी ओ गेले वीस वर्ष समाजात काम करते. सध्या समाजामध्ये मतदानाबद्दलची असलेली अनास्था, घसरलेला टक्का हा विचार करता आज या गरवारे metro स्टेशनमध्ये मेट्रोमधून प्रवास करत नवमतदार, ज्येष्ठ मतदार, महिला मतदार यांना आपण या ठिकाणी स्लोगन असतील, कविता असतील, उखाणे असतील व अन्य वेगवेगळ्या स्तरातून आवाहन केलेलं आहे. कृपया आपण आपलं मतदान शंभर टक्के करा. जोपर्यंत आपण मतदान करत नाही तोपर्यंत आपल्याला कुठल्याही राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर बोलण्याचा अधिकार नाही, कारण ही आपल्याला संधी असते ही सर्व गोष्टी बदलण्याची. त्यामुळं हे अत्यंत आम्ही metro च्या या ठिकाणी आभार मानतो, आमच्या व्हॉलेंटियर्सचे आभार मानतो की त्यांनी हा उपक्रमामध्ये आपल्याला खूप सपोर्ट केला. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे याच्यात सहभाग घेतला. अनेक लोकांनी स्वतःची गाणी केली, त्याच्यावरती नाच केले, कविता केल्या, स्लोगन केल्या. त्याच्यामुळे एक उत्साहाचं वातावरण आहे आणि मला नक्की खात्री आहे की या सर्व वातावरणामुळे नक्की मतदानाचा टक्का वाढेल. धन्यवाद.
नमस्कार. आपल्याला माहितीच आहे की maharashtra हाऊसिंग फेडरेशन किंवा pune हाऊसिंग फेडरेशन गेले अनेक वर्ष आपण काम करतोय आणि मला खात्री की पुढचे जे तीन टप्पे आहेत इलेक्शनचे ते सगळे शांततेने पार पाडतील, जास्तीत जास्त लोक मतदान करतील, निर्भयपणे मतदान करतील आणि आप- एकमेकांना पण मदत करतील. आणि आता बघा तीन टप्पे राहिलेले आहेत आणि तुम्हाला माहिती असेल तर गेले अनेक वर्ष आपलं pune शहराचं किंवा maharashtra चं मतदान कमी होत होतं, कारण बरेचसे ज्येष्ठ नागरिक किंवा ज्यांची मतदान झाली त्यांची नावं कमी झाली नव्हती. काही काही ठिकाणी पूर्वी दोन दोन ठिकाणी मतदान करायची, ती पण नावं कमी झालेली आहेत. त्यामुळे आता इलेक्शन आयोगाबरोबर आणि सगळ्या आता जागरूकता वाढलेली आहे, त्यामुळे हे असं बरंच आहे आणि मला खात्री आहे की यावेळेचा मतदानाचा टक्का नक्की वाढेल, जास्तीत जास्त लोक त्याच्यात सहभाग होतील हे मला खात्री आहे.
मतदार युवक युवतींनो, जाणकार आई बाबांनो, मतदार युवक युवतींनो, जाणकार आई बाबांनो, स्वाभिमानी मतदारांनो, लोकशाही शिलेदारांनो, स्वाभिमानी मतदारांनो, लोकशाही शिलेदारांनो.
ते मी डॉक्टर संदीप बुटाला. आता मी एक मतदाराच्या भूमिकेतून आपल्याशी बोलतो आहे. ज्या ज्या वेळेला समाजामध्ये सज्जन शक्ती निष्क्रिय होते त्या त्या वेळेला दुर्जनांना अनावश्यक बळ मिळतं आणि मग दुर्जन शक्तीचा प्रभाव वाढायला लागला की मग समाजामध्ये चुकीच्या गोष्टी घडत राहतात. म्हणून माझ्या सर्व सज्जन शक्तीला विनंती आहे की आपण ह्या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्या. समाजामध्ये जे चांगलं घडतंय ते आपण निवडू शकता. म्हणून आणि सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असं माझी नम्र विनंती आहे.
मी गणेश विनायक प्रभुदेसाई.
उद्या होणाऱ्या तेरा तारखेच्या मतदानासाठी मी आवाहन करतो आहे सर्वांना की सकाळचं कामं ठेवा बाजूला आणि मतदानाला त्या आव्हान पाहिलं.
हा, बोला.
नमस्कार. माझं सर्व भारतीय नागरिकांना आव्हान आहे की आपण मतदान करा. Voting is your super power and use it.
हा.
सुसाइड कॅन्सल, कल मतदान करना है. मैं करूंगा, आप भी कर लो, चुन चुन के मतदान करो.
क्या बात है. अरे कुठे कुठलं? बर, बारामतीकर इकडे आलेले आहेत. अरे वा वा वा, टाळ्या यांच्यासाठी, टाळ्या टाळ्या. मतदान केलेलं आहे.
मी तानाजी शिवराम मानकर, बावन्न सालापासून मतदान करतो आणि उद्या मी माझा हक्क स्वतः केंद्रावर जाऊन मतदान करणार आहे. माझं वय त्र्याण्णव वर्ष आहे.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
नमस्कार. सो आत्ताची जी आमची पिढी आहे ती खूप सारी डेटा ओरिएंटेड पिढी आहे, त्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्टीचा डेटा महत्त्वाचा असतो. सो गेल्या काही वर्षांचं आता आपण अर्बन भाग समजला जातो, त्यामुळे आपल्या इथे तसं म्हणलं तर सु- गोष्टी सुखसोयीच्या जास्ती आहेत. आता मी काही बा काही डाटा शेअर करेन. तर त्रिपुरासारखं ठिकाण की जे सेवन सिस्टर्सपैकी एक ठिकाण आहे की जिथे पर्यावरण तितकंसं अनुकूल नाही, प्रतिकूल आहे, तिथे सुद्धा त्रेपन्न टक्के मतदान झालेलं आहे. त्रेपन्न टक्के मतदान झालेलं एकोणीसमध्ये. आता तिथे अजून इलेक्शन्स व्हायचे आहेत. त्याच्यानंतर आसामसारख्या ठिकाणी की जिथे फ्लॅश फ्लड्स, जिथे पूरपरिस्थिती, जिथे नैसर्गिक आपदा खूप जास्ती प्रमाणात येतात, तरी त्या भागातल्या लोकांमध्ये अजूनही खूप चांगल्या प्रकारचा उत्साह आहे मतदानाचा. एक्क्याऐंशी टक्के मतदान तिथे झालेलं आहे. त्याच्यानंतर त्या तुलनेत अर्बन भाग, जिथे आता मोठी शहरं म्हणतो आपण, तर बँगलोर आणि चेन्नईसारख्या ठिकाणी बावन्न पूर्णांक शहात्तर टक्के आणि चेन्नईसारख्या ठिकाणी पंचावन्न पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान होतं. ही एक चिंतेची बाब आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे पॉलिटिकल अपथी. पॉलिटिकल अपथी म्हणजे ज्या वेळेला मतदारांचा लोकशाहीविषयी, त्याच्यानंतर मतदानाविषयीचा उत्साह कमी होतो, तर आपल्याला ह्या गोष्टीवरती काम करायला हवं की पॉलिटिकल अपथी लोकांमधली कशी घालवता येईल.
माझं नाव पूजा गणेश प्रभुदेसाई. सो थर्ट वोटिंगसाठी मी अ, सांगत आहे, सकाळी सकाळी मतदान करा, हक्काचे आपले पालन करा. देवगड पायरी हापूस आंबा, मतदानासाठी रांगेत थांबा. आपले मत नेत्याला, देशाच्या प्रगतीला.
नमस्कार, मी विराज. मी खडकवासला मतदारसंघात येतो, बारामती. माझं मतदान झालेलं आहे आणि मी सगळ्यांना आव्हान करीन की तुम्हीसुद्धा करा. As a first time voter मला खूप अभिमान वाटतो की मी ह्या देशाचा, ह्या डेमोक्रेसीचा एक पार्ट होऊ शकलो आहे. तर हा चान्स जर आपल्याला आपलं संविधान देत आहे तर तो आपला हक्क आहे आणि आपला तो ती आपली ड्युटी आहे की आपण जाऊन वोट करावं. कुठलीही कारणं न देता मी सगळ्या पुणेकरांना हेच आवाहन करीन की मी मतदान केलं आहे, तुम्हीसुद्धा करा.
माझं नाव उर्मिला शेजवलकर.
मी प्राजक्ता मोघे.
हा.
मतदानांनो जागृत व्हा.
वा.
पंक्तीच्या ताटात जसं मीठ, लिंबू, चटणीची जागा, तशी लोकशाहीच्या दालनात योग्य नेत्याला निवडून द्या.
हा. क्या बात.
सुनो सुनो हो पुना वालो, चाहे जितना कष्ट उठा लो, चाहे जितना कष्ट उठा लो, वोटिंग कर लो, वोटिंग कर लो, मैंने किया है, आप भी करो, चलो सब मिलके वोटिंग करो, वोटिंग करो.
क्या बात.
नमस्कार, माझं नाव स्वराली मानकर आहे आणि यावर्षी माझं पहिलं मतदान असेल, तर उद्या तेरा मेला मी नक्की जाऊन माझा हक्क बजावणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जो आपल्या सगळ्यांना हक्क दिलेला आहे तो आपण प्रत्येकाने तेरा मेला जाऊन बजावलाच पाहिजे. आणि आप मला खूप गर्व वाटत आहे की माझ्या मतावरून आणि आपल्या सगळ्यांच्या मतावरून आपले देशाचे भावी पंतप्रधान निवडणार आहोत आपण.
नमस्कार, मी सौ जागृती कणेकर आणि पुणेकर. माझं नावच आहे पुणेकर आणि जागृती कणेकर. तर मी तुम्हाला सगळ्यांना एकच आवाहन करते की तुम्ही सगळ्यांनी उद्या न विसरता मतदान करा, मतदान करा आणि मगच तुमच्या कुठल्या कामाला जा.
क्या बात.
मतदान हा आपला हक्क आहे आणि चांगला नेता निवडणं हा आपला त्याहून जास्ती मोठा अधिकार आहे. तर आपल्याला आपण सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टी पण निवडून घेतो, तर आपला मोठा नेता निवडायचा आपल्याला नक्की हक्क आणि तो आपण छानपणे निवडला पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्रितपणे निवडला पाहिजे. संविधानाने तो आपल्याला हक्क आणि अधिकार दिलाय, मग तो आपण बजावायला हवाच की नाही? तर चला मग सगळेजण उठा आणि तयारीला लागा मतदानाला.
क्या बात.
मतदानाचाच हक्क बजावला पाहिजे आणि सगळ्यांनी बजावला पाहिजे. धन्यवाद.
वा.
आ जाते हैं साले मत मत मांगने के लिए, और जब मत देने की बारी आती है तो एक मच्छर मारने के लिए सभी जाते नहीं है, एक वोट देकर नहीं आते और फिर चिल्लाते हैं साला भाग गया, वोट लेके भाग गया. ऐसा कुछ होता है क्या? वो पे, पेपर वाली बाई बराबर बोलती है, वोट देने के टाइम पे नहीं सोचता है, जब चुन के आता है तब फिर चिल्लाते हैं अरे यार गलत आदमी आ गया, अरे यार गलत आदमी आया. एक वोट दे के आओ, मच्छर मत मारो, वोट दे के आओ.
क्या बात है. टाळ्या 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 टाळ्या. Very good, very good.
बाई मी पुण्याची पुण्याची, रोखू नका टोकू नका रोखू नका टोकू नका, घाई मला मतदानाला जायाची जायाची.
टाळ्या टाळ्या टाळ्या. ए टाळ्या.
ताई बाई अक्का, विचार करा पक्का, बजावून मतदानाचा हक्क, आवडत्या चित्रावर मारा शिक्का.
क्या बात है.
आज लोकशाहीचा याच्यासाठी आवाहन करण्यासाठी अंकुर प्रतिष्ठानचे कुलदीप आणि ॲडव्होकेट मिताली आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी जो आज कार्यक्रम आयोजित केला होता त्याच्यासाठी आम्हाला बोलवतो त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि एक आम्हाला संधी आहे की maharashtraच्या गृहनिर्माण संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नागरिकांना आवाहन करण्याची की उद्याचं जे मतदान आहे ते मॅक्झिमम लोकांनी सगळ्यांनी मतदान करा.
अनेक उपक्रम अंकुर प्रतिष्ठानतर्फे चालूच असतात. ज्या काही लोकांना उद्या मतदानासाठी अडचण असेल त्यांना सगळ्या नागरिकांनी मतदान करा, मतदानासाठी आवाहन करावं. प्रत्यक्ष मतदान येण्यासाठी काही अडचण असेल त्यांना सुविधा उपलब्ध करून द्या. असं परत एकदा मी maharashtra हाऊसिंग फेडरेशन आणि pune हाऊसिंग फेडरेशनतर्फे विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय सहकार.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. उद्या सर्वांनी मतदान करायचं हे मात्र विसरायचं नाही. एकच मिनिट. या या आपल्या उपक्रमात विराज असेल, सूर्यवंशी असेल, राजेताई असेल, सेवावर्त फाउंडेशन असेल, शाहू वसाहतीमधले आपले नागरिक असतील, हे सगळेजण सहभागी झाले.
मग पुढे या बरं.
या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा उपक्रम आपला संपला. खालती सर्वांनी नाश्ता घेऊनच जायचं असे सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मिताली कुलदीप सावळेकर. सरांनी सांगितल्याप्रमाणे अंकुर प्रतिष्ठान दोन हजार चौदा पासून सातत्याने मतदार जनजागृतीमध्ये काम करत आहे. अनेक जण जसं सहकार्य करतात तसं आज आपल्याला टीव्ही टेनचं अत्यंत सहकार्य लाभलेलं आहे, कारण उद्याच्या मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आजचा हा ड्राईव्ह त्यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि त्याचा निश्चितच खूप चांगला परिणाम होणार आहे. यासाठी मी टीव्ही टेनचे आभार मानते. आपण जरूर ते पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा या सगळ्या चांगल्या उपक्रमांमध्ये आपणही सहभागी व्हा. आणि जाता जाता एवढंच, या लोकसभेला भरघोस मतदान करा, मतदानासाठी बाहेर पडा आणि शंभर टक्के मतदान होईल यासाठी प्रयत्न करा.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.